कंदलगाव इथं विहिरीत पडून 15 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू, मंद्रुप पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव इथं निंबर्गी रोडलगत असलेल्या हरीश सप्ताळे यांच्या शेतातल्या विहिरीजवळ क्रिकेट खेळायला गेलेल्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली आहे. ओमकार चव्हाण वयवर्ष 15 असं मृत पावलेल्या मुलाचं नाव असल्याचं समजतंय. ओमकार हा नुकतीच दहावीची परीक्षा देऊन आई-वडिलांकडे आला होता. तो सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान मित्रांसोबत क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता. विहिरीच्या कडेला हरवलेला चेंडू शोधत असताना पाय घसरून तो खोल असलेल्या विहिरीत पडला. त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेत शोधकार्य सुरू केले, पण मुलगा सापडत नसल्यानं व विहीर खोल असल्यानं तात्काळ मंद्रुप पोलीस ठाणे इथं सदर घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ मंद्रुप पोलीस घटनास्थळी आले. पोलीस व गावकऱ्यांनी तात्काळ मनगोळी येथील कमलाकर डिरे, अनिल सले, अजय नगरे, हर्षद कांबळे, फारुख नदाफ यांच्या मदतीनं रात्री उशिरा सदर मुलाचा शोध घेऊन त्याला बाहेर काढले. मृतदेह शवविच्छेदनासाठी मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलं. सदर घटनेचा तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विक्रम माने, पोलीस कॉन्स्टेबल महेश कोळी हे करत असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांकडून मंगळवारी सकाळी 10 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.
नाना काठी पाठीमागे थोडा आणला चष्मा आणला काठी.
स्टार्ट.
नाव सांगा.
कमलाकर औदुंबर डेरे, राहणार मनगोळी, आणि हा माझा मित्र अनिल संजय सले, राहणार आम्ही दोघे भुई समाजची मनगोळी गावचे. असं आम्हाला एका तासापूर्वी कळालं की कंदलगाव या ठिकाणी, कंदलगावच्या बाहेर निंबर्गी रोडला
16 वर्षाचा मुलगा क्रिकेट खेळत होता. मग क्रिकेट खेळता खेळता तो विहिरीकडे गेला आणि आत पडला आणि पडल्या जागी त्याला डोक्याला मार लागले. हे मार लागलेलं कळल्यावर आम्हाला आमच्या गावचे आधीचे जे सरपंच आहेत अभिमान घंटे आणि
त्यांनी सांगितले आणि चालू सरपंच आपले संजयभाई गायकवाड यांनी सांगितले.
आणि कंदलगावचे
त्यांनी सांगितले की कंदलगावचे सरपंचांनी कॉल आम्हाला आला. मग नंतर आम्ही तात्काळ गाडीवर आम्ही दोघे आणि आमची टीम 4-5 जण आम्ही आलोत आणि चौकशी केली तर पाणी खूप खोल होतं आणि त्यामधून आम्ही कंदलगावचे सरपंच वगैरे बाकीचे पोलीस पाटील आणि पोलीस कर्मचारी सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही पण त्यांच्या सहकार्याने दोरी वगैरे आणून दिली आणि आम्ही आतमध्ये उतरलो आणि डेड बॉडी 2 ते 3 वेळा खाली बुडून बघितलं, सापडली नाही. नंतर आम्हाला सापडली, आम्ही त्याला धरून अलगदपणे आजात बाहेर काढले आम्ही आणि डेड बॉडी आता सध्याला बाहेर आहे.